नमस्कार मित्रांनो, डॉक्टर निलेश शाह बोलतोय. आत्ताच एन टी एच्या वेबसाईटवर नीट संबंधी एक अपडेट आलेली आहे. नीट दोन हजार पंचवीस त्याच्या संबंधी एक नोटिफिकेशन नवीन आलेलं आहे. ते नोटिफिकेशन बेसिकली आपलं आधार कार्ड विद्यार्थ्यांचं अपडेट करण्यासंबंधी आहे. सब्जेक्ट त्याचा काय आहे? Updating Aadhaar details of aspirants for NEET U G two thousand twenty five examination. म्हणजे जे कोणी विद्यार्थी नीटच्या परीक्षेला बसू इच्छित आहे त्यांचं आधार कार्ड अपडेट पाहिजे. National Testing Agency has been entrusted the responsibility of conducting National Eligibility Entrance Test U G. The National Testing Agency aims to ensure a seamless and transparent process of all aspirants aspiring for the NEET U G examination. आणि दुसरी गोष्ट त्यांनी अशी सुचवलेली आहे त्याच्यामध्ये, भारत सरकारच्या उच्च शिक्षण विभागाने नवीन एक कार्ड, नवीन एक I D तयार केलेली आहे, अपार I D म्हणून, Automated Permanent Academic Account Registry. हे पण विद्यार्थ्यांना लागू शकेल. अजून त्यांनी कंपल्सरी आहे का नाही असं काही सांगितलेलं नाही. हा एक I D आहे, Automated Permanent Academic Account Registry. उच्च शिक्षण विभाग, शिक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या सूचनानुसार अपार I D NEET U G पंचवीस सोबत एकत्रित करणे सुनिश्चित आहे. या उद्देशाला पाठिंबा देण्यासाठी उमेदवारांनी अर्ज परीक्षे प्रक्रियेदरम्यान त्यांचा अपार I D तसेच आधार आधारित प्रमाणीकरण वापरण्यास प्रोत्साहित केले जाते. म्हणजे अपार I D पण तयार करून घ्यायचा आहे. अपार I D आपल्या दहावी बारावीच्या स्कूलमध्ये तयार केला जातो आणि त्याला मी पुढे तुम्हाला सांगेल व्हिडिओमध्ये की पुढे त्यात अपार I D म्हणजे काय असतं, काय उपयोग होतो त्याचा आपल्याला. नीटची तारीख किंवा रजिस्ट्रेशनची तारीख वगैरे काय दिलेली नाही, त्यांनी योग्य वेळी सुरुवात होईल असं सांगितलेलं आहे. आधार आणि दहावीचं पासिंग सर्टिफिकेट किंवा मार्कशीट हे प्रॉपर अपडेटेड पाहिजे. दहावीचं पासिंग सर्टिफिकेट चेक करून घ्यावे, त्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे का. दुसरी गोष्ट, आधार व्हॅलिड मोबाईल नंबरला लिंक पाहिजे, कारण ओटीपी बेस ऑथेंटिकेशन होणार आहे. महत्वाचा सल्ला काय आहे की त्यांचे आधार ओळखपत्र अपडेट करावे. दहावीच्या मार्कशीट किंवा प्रमाणपत्रानुसार व ओ टी पी आधारित प्रमाणीकरणासाठी तुमचा आधार नंबर वैध मोबाईलशी जोडला गेलेला पाहिजे. आधार इम्पॉर्टंट काय ते नोटीस तुम्ही वाचावी. नोटीस टाकली ग्रुपवर मी, नोटीस मध्ये काय पॉईंट्स लिहिलेले ते वाचून घ्यायचा तुम्ही. महत्वाचा आता दुसरी गोष्ट सांगतो, अपार आयडी. अपार आयडी म्हणजे काय? अपार आयडी म्हणजे automated permanent academic account register. हा एक युनिक आयडी नंबर आहे जो देशातील सर्व विद्यार्थ्यांना मिळतो. या अंकावर बारा अंकी, या कार्डवर बारा अंकी नंबर असतो. त्याचे फायदे काय आहेत सर? या कार्डमुळे विद्यार्थ्याची सर्व माहिती एका ठिकाणी सेव्ह होते. या कार्डमुळे विद्यार्थ्याचे शैक्षणिक कामगिरीचा रेकॉर्ड तयार होतं. या कार्डमुळे शाळा बाहेर विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रवासाचा तपशील, गुणपत्रिका याची नोंद होते. अपार आयडी कसा मिळवायचा? शिक्षण मंत्रालयाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी वीसशे वीस नुसार शिक्षण मंत्रालयाने अपार आयडी कार्ड लॉन्च केले आहे. अपार आयडी कार्ड मिळवण्यासाठी आधार माहिती शिक्षण मंत्रालयाशी सामायिक करावे लागते. अपार आयडी कोठे व कसे काढावे? डिजी लॉकरच्या माध्यमातून साइन अप करावे लागते. यासाठी आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि पत्ता याची माहिती देणे आवश्यक आहे. अपार आयडी कार्ड मिळवण्यासाठी स्टेप्स त्यांनी दिलेले आहेत. डिजी लॉकरमध्ये साइन अप करा, मोबाईल नंबर, पत्ता, आधार यांची माहिती डिजी लॉकर खाते तयार करा. डिजी लॉकर <clears throat> KYC पडताळणीसाठी आधार कार्ड तपशिलाबाबत परवानगी व संमती द्या. शिक्षण मंत्रालयाशी आधारित माहिती सामायिक करण्यासाठी संमती फॉर्म भरा. अपार आयडी कार्ड बद्दल माहिती. आजीवन शैक्षणिक पासपोर्ट आहे तुमचा. थोडक्यात विद्यार्थ्याच्या बेसिक शिक्षण जे काय घेतलेले बारावी पर्यंत सगळी माहिती त्याच्यावर येते आणि पुढची वर माहिती त्याच्यावर येत जाते. अपार आयडी कार्ड हा one nation one student I D ह्या योजनेचा एक भाग आहे. आणि आता दुसरी एक गोष्ट सांगतो की आधार कार्ड मोबाईलला लिंक आहे का नाही हे कसं चेक करायचं? तुमच्या आधार कार्ड मोबाईलला लिंक आहे का नाही एकदम सोपं असतं. <clears throat> तुम्ही त्याला U I D A I ही आधार कार्डची वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटवर तुम्ही क्लिक करा, वेबसाईटवर लॉग इन करा, वेबसाईटवर थोडक्यात वेबसाईट ओपन करा. तिथं तुम्ही होम पेजवर गेला की तुम्हाला वरच्या डाव्या कोपऱ्यात माय आधार विभाग दिसेल. तिथं क्लिक केलं तर तुम्हाला बरेच पर्याय दिसतील. त्या पर्यायातून verify my email oblique mobile number निवडावा. त्यानंतर तुमचे वैयक्तिक तपशील जसे की card number, mobile number, captcha भरायचा. यासाठी तुमच्याकडे स्पेस असेल त्याच्या मदतीने तुमचा मोबाईल नंबर आधारशी लिंक आहे का नाही कळू शकतो. जर तुमचा मोबाईल नंबर आधारशी लिंक असेल तर वेबसाईट तुम्हाला रेकॉर्ड्स आधीच व्हेरीफाय केलेल्या मोबाईलचा संदेश दर्शवेल. जर लिंक नसेल तर तर मात्र तुम्हाला तो नंबर तुम्हाला आधार केंद्रावर जाऊन लगेच अपडेट करून घ्यावा लागेल. ह्या गोष्टीला वेळ लागतो, ह्या गोष्टीला दुर्लक्षित करू नका. आधार अपडेट, मोबाईल नंबर जोडून घेणे, ईमेल I D जोडून घेणे, कोई कोणत्या चुका असतील तर दुरुस्त करून घेणे, ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या नीटचा फॉर्म अडचणीत येऊ शकतो. ओके, नमस्कार. मी तुम्हाला आधार अपडेट बद्दल काय काय अपडेट करता येतं, कधी कधी करता येतं, अपार आयडी बद्दल उद्या किंवा परवा दिवशीपर्यंत सगळी डिटेल टाकील. नीटच्या रजिस्ट्रेशनची तारीख आलेली नाही, फक्त बेसिक त्यांनी काय सांगितलेलं आहे की आधार कार्ड अपडेट करा, अपार कार्ड तयार करायला तयार करून घ्या. आधार कार्ड अपडेटेड, अपार कार्ड, तुमचा प्रॉपर मेल, तुमचा प्रॉपर मोबाईल नंबर, ह्या चारही गोष्टी बेसिक आहेत नीटचा फॉर्म भरण्यासाठी, हे लक्षात राहू द्यावे विद्यार्थ्यांनी. माझा कंटेंट तुम्हाला चांगला वाटत असेल तर चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करा माझा. हे पीडीएफ मी माझ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, ते पीडीएफ ज्यांना वाचायचं ते वाचू शकतात व्यवस्थित.